शेतकरी बंधूंनो नमस्कार. मित्रांनो, आज शनिवार 24 ऑगस्ट 2024. आपण आज जायकवाडी धरणाबद्दल वाढ किती झाली सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा. जलसंपदा विभागाकडून जायकवाडी धरणाबाबत आलेल्या माहितीनुसार मागील 2 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी मंद गतीचा काही होईना पण पाऊस चालू असून जायकवाडी धरणात येणारी आवक ही सध्या हळूहळू प्रमाणात वाढत आहे. पण सध्या किती आलेल्याही जायकवाडी धरण किती टक्के भरले पाहूयात सविस्तर माहिती आपल्या दिशा नैसर्गिक चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आज शनिवार 24 ऑगस्ट 2024 जलसंपदा विभागाच्या माहितीनुसार जायकवाडी धरणातली पातळी 1508.6 इतकी झाली असून पोटामध्ये झालेली आहे, फुटामध्ये झालेली आहे. तर जायकवाडी धरण एकूण पाणीसाठा 1400 इतका पूर्ण आहे. 344 दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. यामधील जिवंत पाण्याचा साठा 737 338 दशलक्ष मीटर इतका झाला आहे. तर आता आलेल्या माहितीनुसार ही अपडेट आहे. असेच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.